नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करतोय जी के टुडेची फ्री व्हिडिओ सिरीज आणि हे जानेवारी दोन हजार तेवीसची सिरीज आहे. आपल्याला जवळपास एक वर्षाचे करंट अफेअर जे आहेत हे आपल्याला पूर्ण करायचे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुमचा व्हिडिओला जे आहे तो रिस्पॉन्स मिळावा अशी एक अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच तुम्ही चॅनल जे आहे हे आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर आपलं हे लाईव्ह सेशन आहे. I hope सर्वांना माझा आवाज वगैरे सर्वांना प्रॉपर ऐकू येत असेल. जर आवाज वगैरे प्रॉपर ऐकू येत असेल तर नक्कीच तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये मेन्शन करू शकता. जे काही क्वेश्चन्स विचारेन त्याचं आन्सरसुद्धा तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये द्या, जेणेकरून तुमची उजळणी जी आहे ती सुद्धा तुमची उजळणी बऱ्यापैकी जी आहे ते ह्या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून जे आहे हे तुमची होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर आता आपण सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांनी नक्की चॅनल आपलं जे आहे हे सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करून घ्या. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन मिश्रण प्रकल्प कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एन टी पी सी. ठीक आहे, तर एन टी पी सी या संस्थेने जो आहे हा भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन मिश्रण प्रकल्प जो आहे हा सुरू केलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन मिश्रण प्रकल्प जो आहे तो या एन टी पी सी या संस्थेने जो आहे तो सुरू केलेला आहे. तर एन टी पी सी लिमिटेडने N T P C Kawas township सुरतच्या पाईप्ड नॅचरल गॅस नेटवर्कमध्ये भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन मिश्रण मिश्रित प्रकल्प जो आहे हा सुरू केलेला आहे. हा प्रकल्प एन टी पी सी आणि गुजरात गॅस लिमिटेड यांचा संयुक्त प्रयत्न आहे आणि कावसमधील ग्रीन हायड्रोजन आधीपासून स्थापित केलेल्या एक मेगावॅटच्या तरंगत्या सौर प्रकल्पातून वीज वापरून पाण्याचे इलेक्ट्रोलिसिस करून तयार केले जाते. युके, जर्मनी आणि ऑस्ट्रेलियासारख्या मोजक्याच देशांनी ही कामगिरी जी आहे ही केलेली आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन मिश्रण प्रकल्प जो आहे हा कोणत्या संस्थेने सुरू केलेला आहे? तर याचा आन्सर तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे कॉमेंट सेक्शनमध्ये. तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक दोन, एन टी पी सी. ठीक आहे, आणि हा कुठं आहे टाउनशिप प्रकल्प जो आहे हा N T P C Kawas township सुरतच्या पाईप्ड नॅचरल गॅस या नेटवर्कमध्ये हा हायड्रोजन मिश्रित प्रकल्प जो आहे तो भारतातील पहिला हा सुरू केलेला आहे आणि हा प्रकल्प जो आहे तो एन टी पी सी आणि गुजरात गॅस लिमिटेड यांचा एक संयुक्त प्रकल्प आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि कावसमधील हा ग्रीन हायड्रोजन जे आहे हे आधीपासून स्थापित केलेल्या एक मेगावॅटच्या तरंगत्या सौर प्रकल्पातून वीज वापरून पाण्याचे इलेक्ट्रोलिसिस करून ते तयार केलं जातं आणि युके, जर्मनी आणि ऑस्ट्रेलियासारख्या मोजक्याच देशांनी ही कामगिरी जी आहे हे केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. तर कोणत्या देशाने modular open source identity platform नावाचे नऊ देशांसाठी आधारसारखे व्यासपीठ जे आहे हे विकसित केलेलं आहे? याचा आन्सर सर्वांनी सांगा. कोणत्या देशाने modular open source identity platform M O S I P नावाचे नऊ देशांसाठी आधारसारखं व्यासपीठ जे आहे हे विकसित केलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, भारत. तर भारत या देशाने modular open source identity platform नावाचे नऊ देशांसाठी आधारसारखं व्यासपीठ जे आहे हे विकसित केलेलं आहे. तर International Institute of Information Technology Bangalore यांनी नऊ देशांसाठी आधारसारखी डिजिटल ओळख प्रदान करण्यासाठी एक व्यासपीठ जे आहे ते विकसित केलेलं आहे. Modular open source identity platform हे डिजिटल ओळख प्लॅटफॉर्म आहे आणि Philippines, Morocco, Sri Lanka, Uganda, Ethiopia, Guinea प्रजासत्ताक, सिएरा लिओन, बुर्किना फासो आणि टोगोलीज रिपब्लिकनचे नागरिक या व्यासपीठावरती जे आहेत ते नोंदणी करणार आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने draft online gaming policy launch केली? तर याचं करेक्ट आन्सर सर्वांनी सांगा. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने ड्राफ्ट ऑनलाईन गेमिंग पॉलिसी जी आहे ही लॉन्च केलेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक एक, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने या ड्राफ्ट ऑनलाईन गेमिंग पॉलिसी जी आहे ती लॉन्च केलेली आहे. तर भारतातील ऑनलाईन गेमिंगसाठीच्या नियमांचा मसुदा इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं मंत्रालयाने जो आहे तो प्रसिद्ध केला. I T मध्यस्थ मार्गदर्शक तत्वे आणि डिजिटल मीडिया आचारसंहिता नियम दोन हजार एकवीस मधील सुधारणांचा मसुदा ऑनलाईन गेमिंग आणि सट्टेबाजीवर बंदी घालण्याचा प्रस्ताव आहे. खेळ नियमामध्ये तक्रार निवारणासाठी स्वयंनिवारण स्वयंनियामक संस्था स्थापन करणे आणि गेमर्स आणि ऑनलाईन गेमिंग मध्यस्थांसाठी जाणून तुमचे ग्राहक म्हणजे केवायसी नियम अनिवार्य करण्याचा प्रस्ताव जो आहे तो या पॉलिसीमध्ये बनवलेला आहे. तर या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने जो आहे हा ड्राफ्ट ऑनलाईन गेमिंग पॉलिसी जी आहे ही लॉन्च केलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा प्रारंभिक परिव्यय किती आहे? राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा प्रारंभिक परिव्यय किती आहे? तर याचा आन्सर सर्वांनी सांगा. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा प्रारंभिक परिव्यय किती आहे? ओके, तर याचा करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीस हजार सातशे चव्वेचाळीस कोटी रुपये हा राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा प्रारंभिक परिव्यय म्हणजे खर्च आहे. तर बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाने एकोणीस हजार सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या एकूण प्रारंभिक खर्चासह राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनला मंजुरी दिली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकवीस मध्ये स्वातंत्र्य दिनी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन जे आहे ते लॉन्च केलं. हायड्रोजन निर्मितीच्या प्रक्रियेसाठी वापरण्यात येणारी वीज जर अक्षय स्रोतातून येत असेल तर हायड्रोजनला ग्रीन हायड्रोजन असं संबोधलं जातं. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर या राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा एकूण खर्च किती आहे? तो आहे एकोणीस हजार सातशे चव्वेचाळीस कोटी रुपये. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकवीस मध्ये स्वातंत्र्य दिनी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन जे आहे ते लॉन्च केलं. आणि जर हायड्रोजन निर्मितीच्या प्रक्रियेसाठी वापरण्यात येणारी वीज जर अक्षय स्रोतामधून येत असेल तर हायड्रोजनला ग्रीन हायड्रोजन असं संबोधलं जातं. पुढचा प्रश्न बघूया. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी कोणत्या देशाच्या त्यांच्या समकक्षांशी धोरणात्मक संवाद साधला? बघा काय प्रश्न आहे. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी कोणत्या देशाच्या त्यांच्या समकक्षांशी धोरणात्मक संवाद साधला? तर याचं करेक्ट आन्सर सर्वांनी सांगा.
ओके, तर याचं करेक्ट जे आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, फ्रान्स. तर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी फ्रान्स देशाच्या त्यांच्या समकक्षांशी धोरणात्मक संवाद जो आहे तो साधलेला आहे. तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि त्यांचे फ्रेंच समकक्ष इमॅन्युअल बोन यांनी संरक्षण आणि सुरक्षा सहकार्यावरती चर्चा केली. फ्रेंच राष्ट्राध्यक्षांचे राजनैतिक सल्लागार असण्याव्यतिरिक्त इमॅन्युअल बोन हे फ्रान्सचे जी सेवन आणि जी ट्वेंटी शेर्पा देखील आहेत. त्याच्यामुळे यांच्याबद्दल सुद्धा माहिती तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच चर्चेत असलेला सॅम बँकमन फ्राईड कोणत्या कंपनीचा संस्थापक होता? अलीकडे चर्चेत असलेला सॅम बँकमन फ्राईड हा कोणत्या कंपनीचा संस्थापक होता? तर याचा सर्वांनी आन्सर सांगा. ओके, तर याचं करेक्ट जे आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, एफ टी एक्स. ठीक आहे, तर अलीकडे चर्चेत असलेला सॅम बँकमन फ्राईड हा एफ टी एक्स या कंपनीचा संस्थापक होता. तर cryptocurrency company F T X जे आहे याचे संस्थापक सॅम बँकमन फ्राईड यांना वायर फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंग षडयंत्र यासह आठ गुन्हेगारी गुन्ह्यांचा सामना जो आहे तो करावा लागतोय. त्यांनी अलीकडेच मॅनहॅटन फेडरल कोर्टामध्ये क्रिप्टो एक्सचेंजच्या पतनाशी संबंधित गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याच्या आरोपात दोषी नसल्याची विनंती केलेली होती आणि त्यांच्यावर एफ टी एक्स ग्राहकांच्या ठेवी त्यांच्या संमतीशिवाय अल्मेडा रिसर्च हेज फंडमध्ये पुनर्निर्देशित केल्याचा आरोप जो आहे हा या यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे, सॅम बँकमन फ्राईड यांच्यावरती. तर ते अलीकडे चर्चेमध्ये होते, तर ते या एफ टी एक्स या क्रिप्टोकरन्सी कंपनीचे ते संस्थापक होते, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, कोणत्या राज्यातील तंबाखू उत्पादक शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी सरकारने अठ्ठावीस पॉईंट अकरा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत? तर यातलं करेक्ट आन्सर तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे. तर कोणत्या राज्यातील तंबाखू उत्पादक शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी सरकारने अठ्ठावीस पॉईंट अकरा कोटी रुपये जे आहेत ते मंजूर केलेले आहेत?
तर याचं करेक्ट जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, आंध्र प्रदेश. तर या आंध्र प्रदेश राज्यातील तंबाखू उत्पादक शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी सरकारने अठ्ठावीस पॉईंट अकरा कोटी रुपये इतकं जे कर्ज आहे ते मंजूर केलेलं आहे. तर सरकारने तंबाखू उत्पादक आंध्र प्रदेशला व्याजमुक्त कर्ज देण्यासाठी अठ्ठावीस पॉईंट अकरा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. वाणिज्य मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार या उपायामुळे व्हर्जिनिया तंबाखू उत्पादकांना मंडस चक्रीवादळ पावसामुळे झालेल्या नुकसानावरती मात करण्यात जे आहे ते मदत होणार आहे आणि पात्र शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्जाचे व्यवस्थापन तंबाखू मंडळामार्फत जे आहे ते केलं जाणार आहे. ठीक आहे, जे काही मंडळ चक्रीवादळ आलेलं होतं आंध्र प्रदेशमध्ये तर ते काय होणार आहे, तर ते पावसामुळे झालेल्या नुकसानीवरती मात करण्यासाठी जे आहे ते ह्या कर्जामुळे जे आहे ते मदत होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या देशाने शून्य कार्बन स्रोतांपासून विक्रमी सत्याऐंशी पॉईंट सहा टक्के वीज जे आहे हे निर्माण केलेले आहे? बघा काय प्रश्न आहे, कोणत्या देशाने शून्य कार्बन स्रोतांपासून विक्रमी सत्याऐंशी पॉईंट सहा टक्के वीज जे आहे ते निर्माण केलेले आहे? तर याचं आन्सर सर्वांनी सांगा. ठीक आहे, तर याचं करेक्ट उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, युके. तर युके या देशाने शून्य कार्बन स्रोतांपासून विक्रमी सत्याऐंशी पॉईंट सहा टक्के वीज जे आहे ते निर्माण केलेले आहे. तर युनायटेड किंगडमने जाहीर केले की ग्रीडमध्ये निर्माण झालेली विक्रमी सत्याऐंशी पॉईंट सात टक्के ऊर्जा ही वारा, आण्विक आणि जलविद्युत या शून्य कार्बन स्रोतांकडून आलेली आहे. ठीक आहे, नॅशनल ग्रीड पी पी एल सीच्या इलेक्ट्रिसिटी सिस्टीम ऑपरेटरने ही घोषणा जी आहे ती केलेली आहे. ब्रिटनची सदुसष्ट टक्के ऊर्जा ही वाऱ्यामधून आली, एकोणीस टक्के ऊर्जा जी आहे ती अणुऊर्जेमधून आली आणि नऊ पॉईंट सात टक्के ऊर्जा जी आहे ती गॅसवर चालणाऱ्या वीज केंद्रातून आलेली आहे. जवळपास एकवीस गिगावॅट आउटपुटसह पवन निर्मितीचा विक्रमही स्थापित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर या युके या देशाने शून्य कार्बन स्रोतांपासून विक्रमी सत्याऐंशी पॉईंट सात टक्के वीज जी आहे ही निर्माण केलेली आहे, तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. कोणते केंद्रीय मंत्रालय स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन वीक आयोजित करत आहे? यापैकी कुठलं केंद्रीय मंत्रालय जे आहे हे स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन वीक जे आहे ते आयोजित करत आहे? तर याचं उत्तर सर्वांनी सांगा.
तर बघा, याचं करेक्ट उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय जे आहे हे स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन वीक जे आहे ते आयोजित करत आहे. तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग D P double I T दहा ते सोळा जानेवारी दरम्यान स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन वीक दोन हजार तेवीस जे आहे हे आयोजित करत आहे. भारतीय स्टार्टअप इकोसिस्टीम साजरी करण्याचं याचं उद्दिष्ट आहे आणि सोळा जानेवारी रोजी राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त D P I I T राष्ट्रीय स्टार्टअप पुरस्कार विजेत्यांचा सत्कार देखील करणार आहे. ठीक आहे, म्हणजे राष्ट्रीय स्टार्टअप दिन कधी आहे? सोळा जानेवारीला. आणि हा दहा ते सोळा जानेवारी रोजी स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन वीक जो आहे हा आयोजित करत आहे कोण? वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग D P I I T. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षामध्ये ठेवणं याच्यामध्ये गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. जगातील सर्वात लांब नदी क्रूजचे उद्घाटन कोणते राज्य करणार आहे? तर यातलं आन्सर तुम्ही सर्वांनी सांगा. जगातील सर्वात लांब नदी क्रूजचे उद्घाटन कोणतं राज्य करणार आहे? जगातील सर्वात लांब नदी क्रूजचे उद्घाटन कोणतं राज्य करणार आहे? ओके, तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्तर प्रदेश जे आहे हे जगातील सर्वात लांब नदी क्रूजचं उद्घाटन जे आहे हे करणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून जगातील सर्वात लांब नदीवरील क्रूज एम व्ही गंगा विलासला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. लक्झरी क्रूज भारत आणि बांगलादेशातील पाच राज्यांमधील सत्तावीस नदी प्रणालीमध्ये बत्तीसशे किलोमीटरहून अधिक अंतर कापणार आहे. एम व्ही गंगा विलास जहाजामध्ये प्रदूषणमुक्त यंत्रणा आणि ध्वनी नियंत्रण तंत्रज्ञानासह तीन डेक, छत्तीस पर्यटकांच्या क्षमतेसह एकूण अठरा स्वीट्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तर जगातील सर्वात लांब नदी क्रूजचं उद्घाटन जे आहे हे उत्तर प्रदेश जे राज्य आहे ते करणार आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर अशा प्रकारच्या सेटमधले एकूण दहा प्रश्न आहेत. जर तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.